नमस्कार, मी Dr. krushna Rajendra Wadgaonkar, Divya nurse clinic, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, भराडे येथून बोलतोय. आमच्याकडे साधारणतः आता ही तिसरी ट्रीटमेंट ज्यांची आहे, भोजे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथून आत्माराम हिवाळे आणि मंगलाबाई हिवाळे यांनी आमच्याकडे 3 ट्रीटमेंट केल्यात. त्यांच्यावरती आम्ही सुजोक ॲक्युप्रेशर उपचार पद्धती, सुजोक ॲक्युपंक्चर आणि आयुर्वेदिक मेडिसिन या पद्धतीने आम्ही त्यांना बरं करतोय आणि ते बऱ्यापैकी त्यांना आराम झालाय, म्हणून आपण त्यांची घेतलेली छोटीशी मुलाखत. नमस्कार.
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 नाव काय तुमचं?
आत्माराम हिवाळे.
गाव?
भोजे, तालुका पाचोरा.
काय काय त्रास होतो तुम्हाला?
गुडघ्याचा त्रास होत होता. हाड मोडल्यानंतर कसं घासला जातो हाड, तशा प्रकारे त्रास, वेदना होत होती आतमध्ये.
बरं, कधीपासून होत आहे?
या 2 महिन्यापूर्वी झालं होतं ते. ही माहिती मिळाली तुमची आणि मग तुमच्या क्लिनिकशी संपर्क साधला.
इकडचे कोणी केला होता तुम्हाला?
ते माझे नातेवाईकच आहेत, पिंपळगाव हरिकर.
याच्या अगोदर कुठे काही तुम्ही ट्रीटमेंट केले होते का?
नाही केलेली.
सुरुवातीची ट्रीटमेंट आणि या ठिकाणी आपण फक्त 2 वेळेस, आता ही तिसऱ्यांदा आपण ट्रीटमेंट केलेली आहे.
सुरुवातीला ही तिसरी तिसरी वेळ आहे.
याच्यामध्ये किती आराम वाटतो तुम्हाला?
जवळजवळ 90%पेक्षा जास्त.
या ठिकाणी तुम्हाला काही सलाईन इंजेक्शन काही लावण्यात आले होते का?
काहीच नाही.
फक्त ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर आणि मशीन आणि आयुर्वेदिक मेडिसिन एवढंच आपण तुम्हाला दिलंय.
फक्त आयुर्वेदिक मेडिसिन.
आता चालणं फिरणं सगळं व्यवस्थित झालं?
व्यवस्थित आहे.
बरं. पायामध्ये करकर वगैरे काही आवाज?
काही आवाज नाही येत होता. नाही.
त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुद्धा आले, त्यांनी सुद्धा आमच्याकडे 2 वेळेस ट्रीटमेंट घेतली. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की त्यांना काय काय त्रास होता आणि आता कसं वाटतंय. नमस्कार आई.
नमस्कार.
काय त्रास होतो तुम्हाला याच्या आधी?
उजव्या पायाच्या गोट्यामध्ये खूप त्रास होत होता, दुखायचं, सुजायचं आणि चालायला त्रास होता, सारखी आग व्हायची त्याच्यात.
बरं, कधीपासून त्रास होतो तुम्हाला हा?
खूप दिवसापासून त्रास होता, 2-1 महिन्यापासून.
तरी? 2-1 महिन्यापासून. तुम्ही याच्या अगोदर कुठं काही उपचार घेतले होते का?
असं साधारणपणे घेतलं होतं, पेन किलर असं थोडंफार.
बरं, त्यांना काही उपचार जाणवला नाही? या ठिकाणी आपण उपचार केल्यानंतर बऱ्यापैकी आराम झाला. आता चालणं फिरणं सगळं होतंय? त्रास वगैरे काही जाणवतो का तुम्हाला आता?
काहीच काहीच नाही.
काही नाही. आवाज वगैरे कुठल्याही पद्धतीचा नाही. आणि या ठिकाणी आम्ही जे ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर ह्याच ट्रीटमेंट तुम्हाला दिल्या, सलाईन इंजेक्शन हे काही देण्यात आले नाही. बरं, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
यासारखे असंख्य पेशंट की ज्यांना गुडघ्याची गादी घासल्यामुळं त्रास होतो आणि त्यांना ऑपरेशनशिवाय दुसरा पर्याय नसतो, असे पेशंट आमच्याकडं पूर्णपणे without operation therapy, without drugless किंवा विदाऊट सलाईन इंजेक्शन याद्वारे आम्ही त्यांना पूर्णपणे बरं करतो. आमचा संपर्क तुम्हाला स्क्रीनवरती मिळेलच किंवा Dr. krushna wadgaonkar official या यूट्यूब चॅनलला बघावं, त्याच्यामध्ये आमची पूर्ण माहिती तुम्हाला मिळेलच. धन्यवाद.